जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. सॉरी विद्यार्थी मित्रांनो, तीन चार दिवसापासून व्हिडिओ आलेला नाही, कारण मला बरं नव्हतं, त्यामुळे मी व्हिडिओ बनवू शकलो नाही. त्याबद्दल मी तुमची सगळ्यांची माफी मागतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण विद्यार्थी मित्रांनो वेग, वेळ आणि अंतर याच्यावरचे अतिशय महत्त्वाचे प्रश्न जाणून घेऊया, जे की जी एम सी भरतीला अतिशय महत्त्वाचे आहे. ठीक आहे, एकदम सोप्या पद्धतीचे मी प्रश्न काढलेले आहे जे जी एम सी भरतीला येऊ शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. चला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा एकही प्रश्न सुटणार नाही परीक्षेमध्ये. तर बघा, आता वेग आणि वेळ आणि अंतर यामध्ये तीन महत्त्वाचे मुद्दे असतात. काय तर एक वेग म्हणजेच काय, त्याला आपण काय म्हणतो, स्पीड म्हणतो, गती म्हणतो. तर वेग किंवा स्पीड याचा फॉर्म्युला काय आहे, तर याचा फॉर्म्युला काय लागतो, तर त्याचा फॉर्म्युला लागतो अंतर किंवा लांबी. अंतर लांबी एकच आहे, अंतर लांबी भागीला वेळ. ठीक आहे, म्हणजेच अंतर भागीला वेळ किंवा लांबी भागीला वेळ. ओके, त्यानंतर वेळ बघा, वेळ म्हणजेच काय, टाईम. वेळ म्हणजेच काय, टाईम. तर वेळचा फॉर्म्युला काय लागतो, लांबी भागीला वेग. ठीक आहे, जर आपल्याला वेळ काढायचा असेल तर आपल्याला लांबी डिवायडेड बाय वेग घ्यावा लागेल, तेव्हा आपला वेळ निघेल. ओके, त्याचनुसार अंतर, अंतर आता बघा इथे प्रिंटिंग मिस्टेक झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर अंतर किंवा लांबी काढण्याचा फॉर्म्युला काय आहे, तर वेग गुणिला वेळ आहे, गुणिला वेळ. ठीक आहे, वेग गुणिला वेळ अशा पद्धतीने. ठीक आहे, हे तुम्हाला तुम्हाला तीन फॉर्म्युले लक्षात ठेवायचे आहे. त्यानंतर बघा, आता बघा अजून दुसरं काय महत्त्वाचं आहे याच्यामध्ये, तर बघा जर किलोमीटर पर अवर चे रूपांतर मीटर आणि सेकंदमध्ये करायचे असेल तर पाच भागीला अठरा करायचं. ठीक आहे, हे तुम्हाला नंतर समजेल. बघा किलोमीटर पर अवरमध्ये जर एखादी गोष्ट दिली आहे आणि मीटर सेकंदमध्ये जर त्याला आपल्याला काढायचं आहे तर आपल्याला पाच भागीला अठरा घ्यायचं आहे. ठीक आहे, जसं की तुम्हाला उदाहरण बघा, उदाहरणावरून तुम्हाला लक्षात येणार. बघा उदाहरण काय म्हणते, एक कार छत्तीस किलोमीटर पर अवर च्या वेगाने जात असेल किंवा आहे, ठीक आहे, तर तिचा मीटर आणि सेकंदमध्ये वेग काढा. एम एस म्हणजे काय, मीटर आणि सेकंद. तर मीटर आणि सेकंदमध्ये आपल्याला तिचा वेग काढायचा आहे. तर मग बघा कशा पद्धतीने काढलेला आहे मी, मीटर आणि सेकंदमध्ये काढायचं आहे म्हणून छत्तीस ठीक आहे, गुणिला आता मीटर आणि सेकंद हे आताच आपण बघितलं. याच्यामध्ये बघा किलोमीटर पर अवरचं रूपांतर मीटर सेकंदमध्ये करायचं असेल तर काय घ्यायचं आहे, पाच भागेला अठरा घ्यायचं आहे. तसेच आपण याच्यामध्ये घेतलं, ठीक आहे, छत्तीस गुणिला पाच भागेला अठरा. ठीक आहे, मग अठरा एका अठरा आणि अठरा दुने छत्तीस, नंतर पाच गुणिला दोन केले, पाच दुने दहा, म्हणजेच काय निघलं आपलं दहा मीटर सेकंद. काय निघलं, दहा मीटर सेकंद. ठीक आहे, समजलं हे तुम्हाला? ओके, नसेल समजलं तर कमेंट करा. ठीक आहे, सिंपल लक्षात ठेवायचं की किलोमीटर पर अवरला जर मीटर सेकंदमध्ये रूपांतर करायचं असेल तर पाच भागेला अठरा करायचं. ठीक आहे, पाच भागेला अठरा. नेक्स्ट, त्यानंतर बघा, त्यानंतर आणि आता त्याच्या उलट बघा, जर मीटर सेकंदचे रूपांतर किलोमीटर पर अवरमध्ये जर करायचे असेल तर अठरा भागीला पाच करायचं. ठीक आहे, त्याच्या ऑपोजिट आहे एकदम. आपण बघितलं होतं किलोमीटर पर अवरचं रूपांतर मीटर सेकंदमध्ये करायचं असेल तर पाच भागीला अठरा. या ठिकाणी आपण काय बघत आहोत, मीटर सेकंदचे रूपांतर किलोमीटर पर अवरमध्ये जर करायचे असेल तर अठरा भागीला पाच. ठीक आहे, एकदम अपोजिट आहे ना. जसं उदाहरण बघा, उदाहरण आहे एक बस पंचवीस मीटर सेकंदच्या वेगाने जात आहे तर तिचा किलोमीटर पर अवर मगे मध्ये आपल्याला वेग काढायचा आहे. तर कसा निघेल बघा, पंचवीस गुणिला आता मीटर सेकंद आहे त्याचा आपल्याला किलोमीटर पर अवर करायचा आहे, तर काय करू आपण अठरा भागीला पाच करू. मग पाच एकम पाच, पाचा पाचा पंचवीस. ठीक आहे, मग अठरा गुणिला पाच जर केले, अठरा पंचे काय होणार नव्वद, म्हणजेच किलोमीटर पर अवरमध्ये त्या बसचा वेग किती आहे तर अठरा किलोमीटर पर अवर. ठीक आहे, ओके, नेक्स्ट बघा. ओके, त्यानंतर बघा, त्यानंतर अजून महत्त्वाचा मुद्दा बघा, जर रेल्वे, ठीक आहे, जर रेल्वे, कार, माणूस किंवा काहीही, ठीक आहे, दुसरं कोणतंही व्हेकल जर एकाच दिशेने धावत असेल, ठीक आहे, एकाच दिशेने, जसं हा हायवे आहे विद्यार्थी मित्रांनो, ही एक कार चालत आहे आणि हे एक कार चालत आहे, ठीक आहे, तर हे एकाच दिशेने धावत आहे, तर जे त्या कारची किंवा बसची किंवा रेल्वेची जी स्पीड आहे, जी वेग आहे, त्या स्पीडची वेगाची काय करायची आहे, वजाबाकी करायची आहे, मायनस करायचं. ठीक आहे, हे तुम्हाला नंतर कळेल.
नंतर दुसरं बघा, जर रेल्वे, कार, माणूस जर विरुद्ध दिशेने धावत असेल तर वेगाची बेरीज करायची. वेगाची म्हणजे स्पीडची काय करायची, बेरीज करायची. ठीक आहे, त्याच्या अपोजिट आहे. जसं हायवे आहे, एक इकडून कार येत आहे, एक इकडून येत आहे, जर विरुद्ध दिशेने असेल तर स्पीडची काय करायची, बेरीज करायची. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, ओके. या सगळ्या मुद्द्यावर पूर्ण तुमचे प्रॉब्लेम्स अवलंबून आहे. आता बघा, ठीक आहे, दिसत आहे का तुम्हाला? बघा आता एक्झाम्पल चालू करूया. पहिला प्रश्न बघा, एक रेल्वे तासी बहात्तर किलोमीटर पर आवर वेगाने जात असल्यास तिचा मीटर आणि सेकंदमध्ये वेग काढा. आताच आपण बघितलं तरीसुद्धा याला आपण सॉल्व करूया. ठीक आहे, तर एक रेल्वे बहात्तर किलोमीटर वेगाने जात आहे तर आपल्याला तिला मीटर आणि सेकंदमध्ये तिचा वेग काढायचा आहे. काय करायचं आहे, बहात्तर गुणिला, आताच आपण बघितलं किलोमीटर पर आवरला जर आपल्याला मीटर सेकंदमध्ये कन्वर्ट करायचं आहे तर आपण काय करतो, काय करतो पाच भागीला अठरा करतो. ठीक आहे, पाच भागीला अठरा करतो. या ठिकाणी सुद्धा पाच भागीला अठरा. मग बघा अठरा एक अठरा, अठरा चौ बहात्तर, पाच गुणिला जर चार केले पाच चौ काय होणार, वीस होणार, तर वीस मीटर सेकंद आपलं उत्तर होणार. ठीक आहे, ऑप्शन नंबर एक. ओके, नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न बघा, एक रेल्वे तासी एकशे आठ किलोमीटर वेगाने जात असल्यास तिचा मीटर सेकंदमध्ये वेग काढा. सेमच क्वेश्चन आहे आणि हा क्वेश्चन तुम्हाला सॉल्व करायचा आहे होमवर्क. ठीक आहे, कमेंट करायचं आहे. ओके, या प्रश्नाचं उत्तर कमेंट करायचं आहे. नेक्स्ट बघा, त्याच्यानंतर एक रेल्वे बहात्तर किलोमीटर पर आवर वेगाने एका खांबाला वीस सेकंदामध्ये ओलांडते तर ट्रेनची लांबी काढा. आता आपल्याला रेल्वेची लांबी काढायची आहे. बघा, एक रेल्वे आहे आणि ते बहात्तर किलोमीटरच्या वेगाने धावत आहे आणि जो एक खांब आहे त्या खांबाला वीस सेकंदमध्ये ती ओलांडते, तर आपल्याला त्या रेल्वेची लांबी काढायची आहे. आपण आताच बघितलं लांबी, लांबी काढण्यासाठी आपण काय करतो, वेग गुणिला वेळ करतो. ठीक आहे, वेग गुणिला वेळ करतो. मग बघा वेग किती आहे, बहात्तर. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ठीक आहे, बहात्तर. पण एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे, किलोमीटर पर आवर आहे आणि आपल्याला लांबी काढायची आहे, तर लांबी कशामध्ये निघेल हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. लांबी हमेशा मीटरमध्ये निघेल. ठीक आहे, ओके, लांबी हे मीटरमध्ये निघेल, तर म्हणून आपण आपल्याला माहीत आहे किलोमीटर पर अवरचं रूपांतर जर मीटर सेकंदमध्ये करायचं असेल तर आपण काय करतो, गुणीला पाच भागीला अठरा करतो. ठीक आहे, आणि गुणीला वेळ किती दिलेला आहे तर वीस सेकंद. ओके, तर बघा अठरा एक अठरा, अठरा चौ बहात्तर. ठीक आहे, मग पाच गुणीला चार काय होणार, वीस होणार आहे. इथे करतो वीस आणि हे वीस गुणीला वीस, तर वीस गुणीला वीस काय होणार, चारशे. चारशे मीटर आपलं उत्तर होणार, ऑप्शन नंबर तीनमध्ये आहे बघा. ठीक आहे, ओके, नेक्स्ट बघा, नसेल समजलं तर कमेंट करा. दुसरंसुद्धा त्याच प त्याच पद्धतीनं आहे. ठीक आहे, चाळीस metre kilometre kilometre per hour वेगाने एका खांबाला एक रेल्वे अठरा सेकंदमध्ये ओलांडते, तर आपल्याला लांबी काढायची. सेम करायचं, लेंथ म्हणजेच लांबी काय आहे, वेग गुणिला वेळ किती आहे, चाळीस, परंतु किलोमीटर पर अवरमध्ये आहे आणि आपल्याला लांबी काढायची आहे, लांबी मीटरमध्ये निघणार म्हणून गुणिला पाच भागीला अठरा आणि गुणिला किती आहे, अठरा सेकंद आहे म्हणून इथे अठरा. ठीक आहे, समजलं का? तर अठरा अठरा कॅन्सल होणार विद्यार्थी मित्रांनो, आणि चाळीस गुणिला पाच काय होणार, पाच चोवीस म्हणजेच दोनशे मीटर होणार. ठीक आहे, आपलं उत्तर होणार दोनशे मीटर, ऑप्शन नंबर एक. ओके, समजलं का? नेक्स्ट बघा, त्यानंतर आहे चार चारशे मीटर लांबीची रेल्वे नव्वद किलोमीटर पर आवर म्हणजेच प्रति तास वेगाने एका खांबाला किती वेळेमध्ये ओलांडेल ते आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे, आता इथे आपल्याला वेळ काढायचा विद्यार्थी मित्रांनो, किती वेळेमध्ये ओलांडेल चारशे मीटर लांबीची रेल्वे, कितीच्या वेगाने गेली, नव्वदच्या वे वेगाने जर गेली तर ती किती वेळामध्ये ओलांडेल ते आपल्याला काढायचं. तर बघा वेळ काढायचा आहे, टाईम काढायचा आहे. टाईम काढण्याचं आपलं आपण बघितलं काय, लांबी भागीला वेग घेतो आपण, स्पीड घेतो. ठीक आहे, length divide by speed. Okay, तर बघा चारशे भागीला नव्वद. पण आता एक गोष्ट बघा, चारशे मीटर लांबीची रेल्वे नव्वद किलोमीटर पर आवर वेगाने गेल्यास वेळ काढायची आहे, वेळ सेकंदमध्ये निघेल किंवा मिनिटमध्ये निघेल. तर किलोमीटर पर आवरचं रूपांतर जर मीटर किंवा सेकंदमध्ये करायचं असेल, मीटर किंवा सेकंदमध्ये करायचं असेल तर आपण काय करतो, पाच भागीला अठरा करतो. ठीक आहे, इथे सुद्धा आपल्याला पाच भागीला अठरा करायचं आहे. ओके, कळलं तुम्हाला? बघा अठरा एक अठरा, अठरा पंचे नव्वद. ठीक आहे, मग चारशे आणि पाच गुणिला पाच, पाचा पाचा पंचवीस होणार. मग पंचवीस, चारशे भागिले जर पंचवीस केले तर पंचवीस एक पंचवीस, पंचवीस एक पंचवीस. ठीक आहे, पंचवीस एक पंचवीस होणार चाळीसमधून जर पंचवीस वजा केले किती राहते? चाळीसमधून पंचवीस वजा केले पंधरा, पंधरामध्ये भाग जात नाही, शून्य दिला, पंचवीस सकत दीडशे. ठीक आहे, म्हणजे सोळा सेकंद, ऑप्शन नंबर चार, सोळा सेकंद. ठीक आहे, सिंपल आहे एकदम, दोन दोन सेकंदमध्ये सॉल्व होणारे प्रश्न आहे. ठीक आहे, नसेल नसेल समजलं तर हा प्रश्न बघा. ओके, काय नऊशे मीटर लांबीची रेल्वे एकशे आठ किलोमीटर पर आवर म्हणजेच प्रति तास वेगाने एका खांबाला किती वेळेमध्ये ओलांडेल? ठीक आहे, वेळ काढायचा आहे, टाईम काढायचा आहे, तर काय करतो आपण, लांबी भागेला वेग, स्पीड. तर बघा नऊशे भागेला एकशे आठ, परंतु किलोमीटर पर आवर आहे आणि आपल्याला वेळ काढायचा, वेळ हमेशा सेकंद किंवा मिनिटमध्ये निघेल, तर किलोमीटर पर आवरचं रूपांतर मीटर सेकंदमध्ये करायचं आहे, तर गुणीला पाच भागेला अठरा करतो आपण. ठीक आहे, अठरा एक अठरा, अठरा पंचे नव्वद आणि अठरा सक एकशे आठ. ठीक आहे, मग नऊशे भागेला सहा गुणीला पाच किती होणार, सहा पंचे तीस आणि तीस एक तीस, तीस तिरी नव्वद, म्हणजे तीस सेकंद. आपलं उत्तर होणार तीस सेकंद, ऑप्शन नंबर तीन. ठीक आहे, ओके, नेक्स्ट बघा, त्यानंतर त्यानंतरचा प्रश्न बघा, एक रेल्वे औरंगाबाद ते पुणे, ठीक आहे, एक रेल्वे औरंगाबाद ते पुणे वीस किलोमीटर पर आवर म्हणजेच प्रति तास वेगाने जाते. ठीक आहे, व पुणे ते औरंगाबाद तीस किलोमीटर प्रति तास वेगाने परत येते. इथे काय झालं, विरुद्ध दिशा चालली विद्यार्थी मित्रांनो, एक वेळा जाते आणि एक वेळा तिकडून परत येते. ठीक आहे, जाते आणि परत येते, विरुद्ध दिशा जात आहे, विरुद्ध दिशा चाललेली आहे. ठीक आहे, तर रेल्वेचा सरासरी आपल्याला वेग काढायचा आहे. ठीक आहे, सरासरी वेग काढायचा आहे, अशा प्रकारचे सुद्धा प्रश्न विचारण्यात येतात. तर बघा काय करायचं, दोन रेल्वे आपल्याला दिसत आहे. ठीक आहे, दोन रेल्वे आहे, एक रेल्वे औरंगाबाद ते पुणे जाते, दुसरी रेल्वे पुणे ते औरंगाबाद वापस येते. ठीक आहे, तर दोन रेल्वे आहे म्हणून काय करायचं, दोन घ्यायचं. ठीक आहे, दोन गुणिला पहिली रेल्वेचा वेग किती आहे वीस आणि दुसऱ्या रेल्वेचा वेग किती आहे तीस, गुणिला तीस करायचं. सिंपल आहे, काही नाही करायचं, दोन रेल्वे आहे म्हणून दोन गुणिला पहिल्या रेल्वेचा वेग घ्यायचं गुणिला दुसऱ्या रेल्वेचा वेग करायचं, भागीला करायचं. आता विरुद्ध दिशा आहे म्हणजे मी काय सांगितलं होतं की विरुद्ध दिशा आहे तर जे स्पीड आहे, वेग आहे, त्यांची बेरीज करायची. ठीक आहे, त्यांची काय करायची, बेरीज करायची. तर वीस प्लस तीस, वीस प्लस तीस, ठीक आहे, तर आता बघा किती होणार आहे, वीस गुणिला दोन, वीस दुने चाळीस आणि चाळीस गुणिला तीन, चार तिरी बारा म्हणजेच बाराशे.
ठीक आहे, भागेला बाराशे भागेला वीस प्लस तीस पन्नास होणार. ठीक आहे, शून्य शून्य कट झाले विद्यार्थी मित्रांनो, पाच एक पाच, पाच दुने दहा. ठीक आहे, पाच दुने दहा, किती राहिले दोन, मग पाच चोवीस म्हणजे चोवीस सेकंद, सॉरी चोवीस किलोमीटर पर आवर. आपल्याला काय विचारलं इथे, सरासरी वेग विचारला, तर चोवीस किलोमीटर आपला वेग आलेला आहे, चोवीस किलोमीटर पर आवर. तर त्या रेल्वेचा सरासरी वेग किती आहे, तर चोवीस किलोमीटर. समजलं का हे तुम्हाला? बघा अजून एकदा सांगतो. ठीक आहे, दोन रेल्वे आहे तर दोन घ्यायचं गुणीला पहिल्या रेल्वेचा वेग किती आहे वीस गुणीला दुसऱ्या रेल्वे रेल्वेचा वेग आहे तीस भागेला पहिल्या रेल्वेचा वेग प्लस दुसऱ्या रेल्वेचा वेग. प्लस का बरं केला, कारण ते विरुद्ध दिशेने जात आहे. ठीक आहे, एक एक जात आहे एक येत आहे. तर बघा तीन दुने सहा, सात दुने बारा म्हणजेच बाराशे झाले, भागेला वीस प्लस तीस पन्नास. ठीक आहे, शून्य शून्य कट झाला, पाच एक पाच, पाच दुने दहा. ठीक आहे, आणि दोन उरले पाच चोवीस म्हणजेच चोवीस किलोमीटर पर आवर. ठीक आहे, ऑप्शन नंबर तीन, ऑप्शन नंबर काय होणार, तीन होणार. त्यानंतर बघा, आता बघा एक रेल्वे औरंगाबाद ते पुणे सत्तर किलोमीटर पर आवर वेगाने जाते व पुणे ते औरंगाबाद तीस किलोमीटर पर पर आवर वेगाने परत येते, तर त्या रेल्वेचा सरासरी वेग काढा. सेम आहे आतांचा टाईप प्रश्न आहे हा, तुम्हाला होमवर्क करायचा आणि कमेंटमध्ये कमेंट करायचा विद्यार्थी मित्रांनो. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण विरुद्ध रेल्वेबद्दल काही प्रश्न घेऊ आणि काही होमवर्क तुमच्यासाठी घेऊ. ठीक आहे, आणि काही महत्त्वाचे प्रश्न बघू. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा.